नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
नंदा बिबवे.
काय होतंय तुम्हाला?
ते पायच माझा इथून एवढा खूप कमरेपासून खाली खूप त्रास होतो.
इथून क- कमरेपासून इथं ही हिप पासून ते इथं इथं येते,
कमरेपासून खाली हे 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 सगळं सगळं म्हणजे पूर्ण. हा, इथं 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 आणि पूर्ण कळाची घोट्यात घोट्यामध्ये नाही.
गोट्यामध्ये येते. कधीपासून आहे?
दोन तीन वर्ष झालं, म्हणजे मी असंच अंगावर काढते गोळ्या खा, पण कुठल्या डॉक्टरचा फरक नाही. जोपर्यंत औषधं खाते तोपर्यंत ते राहतं, औषधं बंद झाली की सुरू होतं.
कमरेमध्ये गाठी आहेत.
कमरेत का?
नो, हे तुम्ही तुम्हाला दाखवलं अं, हात लावून.
हा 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 हा.
इकडे थोडंसं आकडलंय सगळं.
हो ना.
ते आपण बघू कसं करायचं. जर चालून दाखवा ना मला.
बर बर.
जर थोडं साडी वर करून चाला बघा. अजून एक राऊंड मला इथं या. अं, ते बाथरूमला जसं बसतो आपण खाली तसं बसून दाखव मला.
हा
असं बसायला पण
हा, बसायला ही पायावर तर बसायला येतच नाही म्हणजे मुळात.
ठीक आहे. उठा, मांडी घालून बसा बरं. उठा, पुन्हा एकदा पायावर बसून दाखव मला. उठा. म्हणजे तुम्हाला उठताना हात टेकावा लागतो.
हात टेकावं लागतं. हा.
कसं आपण एक ट्रीटमेंट करू, ट्रीटमेंट करू, एक दीड तास लागेल, थोडंसं त्रास होईल, दुखेल, दोन चार दिवस दुखेलच तुम्हाला.
हो चालेल. हा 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 हा. दुखी हो हो हो. हा.
दोन चार ट्रीटमेंटमध्ये तुम्ही नील होऊन जाताल. आणि ते पण नील कसे होतात, तुम्ही व्यायाम केला तर.
हो हो. तर हो हो हो.
व्यायाम जर नाही केला तर परत आखडून जाणार ते.
हो.
आपण एक ट्रीटमेंट करून बघूया काय फरक पडतो.
हा
एक जर ट्रीटमेंटमध्ये जर फरक पडला तर आपण दुसऱ्या ट्रीटमेंटबद्दल विचार करू.
हा. हो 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 हो.
ठीक आहे, ते एक ट्रीटमेंट करून बघूया आपण.
चालेल चालेल. बरं चालेल ना.
धन्यवाद.